ए वैष्णवी, कुठे आहे त्यांची चावी?
पिसे करत्या का?
नानाकडे का?
बोला बोला बोला.
नानाकडे आजी,
राहू द्या, राहू द्या त्याच्याकडं, ते दररोज बी हरवायली, राहू द्या.
नानाकडे आजी. आई आई, नाना आले ना, त्यांची चाबी त्यांच्याकडे देऊन टाका.
पिसे करते तर.
बरोबर, त्याच्या खिशातच आहे.
हा नाही हरवलीच तर कुलूप तोडता येईल, मग जास्त काय लगे एवढं, राहू दे त्यांच्याकडेच. नाही का बाई? ए आजीला जाऊ द्यायचं का वावरात?
अगं बाय, लोटू
ए दिदे, आजीला वावरात जाऊ द्यायचं का?
झाकण दे ना इकडं. कुठे?
तर <clears throat> नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या Vaishu Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज असा विषय की आज आजीला जायचं आहे वावरात हरभऱ्याची भाजी खुडायला. डबल आता मागच्या वर्षीचा व्हिडिओ होता तसाच ह्याप्रमाणे, पण आजीला काय आहे माहिती आहे का, नानाची इच्छा आहे आजीला नाही जाऊ द्यायचं. इकडं नाना बसले, काय का नाना जाऊ द्यायचं का नाही?
नको मग तर म्हणत नाही. अरे ऊन आहे, कुठं बसते, त्याला पाणी कोण दे?
अरे मी
ही झेंडू
पाणी गिनी घरूनच घेऊन जाऊ ना बॉटल बिटल.
हे पण झेंडू बाम जरा घ्या.
त्या काही करणार नाही बरं का.
तर नानाची इच्छा नाही आहे, मला जालन्याला जायचं आहे. पण आता काय आहे माहिती आहे का,
जाय जाय, ते नाही मला
त्याला फक्त पाहायसाठी जायचं.
तर त्यांना गबू तात्या आहे ना, तर तो म्हणे मी नेऊन बी सोडतो, घेऊन पण येतो. पण म्हणलं आता मी चाललोच आहे तर सोडतो तुम्हाला, पण घेऊन यायला तो येईन म्हटलं
झेंडू बामची बाटली घेतली तुम्ही.
कुठं गवसणी तुला?
घेऊन. हे बघा इकडं.
ए, पाणी येईल रे नळाला.
ए आजीला जाऊ द्यायचं का वावरात?
अगं बाय, लोटू
ए दिदे, आजीला वावरात जाऊ द्यायचं का?
झाकण दे ना इकडं. कुठे?
आजीला वावरात जाऊ द्यायचं का? हा,
याच तुला वावरात. कशी टुकू टुकू पाहत.
तर असा विषय आहे बघा, त्याच्यामुळं सगळा.
वैष्णवी.
आजी चालायचं का मग?
हा
हा, सोड नेऊन.
तू आजीसोबत राहणार नाही वावरात?
वावरात वाढणे रे, तुला धरून नेते.
हा आजी,
हा ते म्हणतो ना नेऊन सोडीन.
अहो, नेऊन जाईल हा, सोडतो मी.
पण दोन दोन वेळेस कुठं चांगलं वाटत नाही ना.
मग
हा जाऊ ना, जाऊ ना, थांब ना.
पाऱ्या पोरीन. हा
आई तू काय म्हण नाही,
मग काही नाही जाईल.
तू जाणार आहे काय?
पाहिन जाईन मग मी.
तू वैश नाही, तुम्ही तिघी जाणार आहे? हा
हा, आणि पोरगी?
पोरीला बिन मग का पोरगी घरी ठेवता?
नाही बापा, पोरगी कुठं हरभऱ्यात नेऊन ठेवा. तो असल्यावर पडावर घेऊन लाग नाही आपला जाय.
आधीच लय उलली ती पाय येतो.
ए ढमे, तुला तर नाही म्हणायली आई, पण आई नाही म्हणायली, आजी नाही म्हणायल्या.
आंब आंब आहे तिथं.
हा
सानूला.
आई
आंघोळ, शाळेत जायचं? नाही नाही, शाळेत
वावला जाऊन काय करशील? कापूस? कापसाचं झाड माहिती आहे का कसं आहे? छान आहे का?
आम्ही आंघोळ करते, मी वावरत तू इथं मी आंघोळ करते वावरात जाते.
कोणासोबत जातीये? मी नाही नेत तुला, मी आईला नेलो, आईला.
नाही ते आलो का? मी आई मी जाऊ का?
माझ्या बरोबर नको येऊ हो बाई.
येऊ.
ते राजू काका, ते राजू काका आणि तू.
तुझ्या मम्मी सोबत जाय तू.
नाही, मी मम्मीला तू खातात.
हा.
ते राजू काका संग जाते.
अरे सुदर्शन.
हा.
बापा कशी रपारप खाणी ती रे.
बाप्पा.
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
हल्ली.
नाही तर जाय ना तू, काल मला आंघोळ नव्हती का?
ठीक आहे, चालतं मग, जाऊ दे त्यांना.
नाती. ए पप्पा.
आ
तू पण जाय मागून आई, आणि त्यांना पाणी जेवण गिवण घेऊन जाय.
बस खाली मी तुला.
त्यांना खुडायचीच आहे भाजी.
ते जेवण खाऊन जातात त्या, नुसतं पाणीच बाटली.
हा मग तसं कर.
अगं
आणि लय मोठी भाजी खुडा.
हा लय मोठी खोडी.
मी कर.
नको ग बाई, तुला नको.
हो मग
त्या झाडानं काय होतं माहितीये का, सगळे हात पाय सगळे ओलतात.
तू जाय, त्यो नेऊन घालीन मला, घालीत असतो त्यो आणि तर असतो पण तुम्हाला कठीण.
आणि तुम्हाला माहिती आहे ना गाडीवरच काय झालं होतं तुम्हाला?
आ
गाडीवर काय झालं होतं माहिती आहे ना
काय?
तुम्हाला? सांगतोय आजीचं हे अशी अवस्था गाडीनंच झालेली, तरी बी जायची हौस आहे.
आली आली का?
पण चला आता काय विषय का, तू जाती सोबत?
चाल बाय, चाल रे बाबा, नसनस आंघोळ.
हा ए
मला यायचं.
घरी आवर नाही नाही शाळेत आता आंघोळ गिंघोळ आपल्या जातील ना मग. तुम्ही नेला असतात गेला असतं सगळं.
चाल चाल उठ, जाऊ दे मला. मला चहा द्या तुला बी का?
कुठं चालली तू?
वावलं आजी घेऊन.
आजीला घेऊन तू चालली का? आजीला सांभाळायला जाती का?
आता आजी बोल.
आणि शाळेत कोण जाईल?
तुम्ही उठा उठा आजी उठा.
शाळेत कोण जाईल?
उठा मी जाते तू.
ए आणि तुला शाळा येणार बाई.
नाही.
अगं शाळेतून आल्यावर जायचंय सानू.
आ बाळाचा
बाता कामाया कामाया.
तुम्ही घेतलं का सगळं आजी?
आ
मम्मी उमा.
का गाडीवर चालल्या मग?
आ
आताच कुठं निघल्या त्या
गाडीवर चालल्या का?
नाही, गाडीवरच आहे ते नेतो, पण तुम्ही नाही
आंघोळ करून.
मी आता करते ते यांची पगार आली.
म्हणता बाबा. यायची पगार आली.
कशाची पगार आली आजीची? तसं नाही करू का? ए
मग चाबी काय जाऊच ना, चोळ्या काढायच्यात मला पेटीतल्या तर.
बाई तुला अंगावर होत ते कुठं?
गादी खाली चोर
ए त्यांना पाणी टाकू वैष्णवी, चल करू दे त्याला आंघोळ.
हात करते त्या.
जाऊ गेली तर चाबी गेली तर गेली हातून, राहू
जाऊ द्या,
तुमची वर
दे.
ते पेटी फोडू आपण.
दाटून
फोडायची का? फोडायची?
त्यांची पोरगी
माणसाला पिस करत्यात. ती काय बाहेरचे लोक थोडेच आले तर त्याच्यात काय येतं पहा बाबा.
ए
नको बा, नको बा, मी देते.
वैष्णवी घेतली काय चावी? मला लय पैशाची गरज आहे.
देते गावात
हा.
बाहेरचे आले तर घरचे कोण घ्या ना घेत दाटून लपून टाकली ती का बाहेर कुठं रस्त्याला पडली.
काय आजी?
तुमच्या घरच्या आणि आम्ही दोघे जणी येतो तुमच्या घरी.
नको.
मग तुम्ही मलाच म्हणायल्या. मी तर नाही घेतली बाई.
इथं रखुमाई जय जय, इथं रखुमाई, इथं
आज तुमच्या घरी येणारच नाही मी.
एखाद्या
आई, ए वैष्णवी, कुठे आहे त्यांची चावी?
रखुमाई जय जय, माई जय जय, इथं
पिशे करत्या
नानाकडे का?
रखुमाई.
बोला बोलाय गेलं
नानाकडे आजी.
राहू द्या, राहू द्या त्याच्याकडं, ते दररोज बी हरवायली, राहू द्या.
हो.
नानाकडे आजी.
आम्ही कशाला घ्यावं त्याची चाबी?
आणि बाहेर हरवायला कुठं जाते? घराच्या बाहेर जाते का?
पण पण एखादी पडली इकडं तिकडं.
एकदा तर नाही पडत.
ही ही आपली ही ही भवानी.
हिनं पर्स मध्ये ठेवली होती एकदा, माहितीये का त्याला?
मला चट माहिती आहे.
सापडत नव्हती.
पण मला
घेतली आम्ही.
बोलाय गेलं तर भांडणाचं तोंड काळण हाती गोहाती पड.
जाऊ द्या, संक्रांती ते पैसे बी काढले, संक्रांतीला साड्या गेलो आम्ही त्याच्या.
ह्या पाय बोलायला लावू नको मला.
जाऊ दे, उठू नाही, तू काही बोलू नको बरं.
ए मारा तिला, मारा आजी,
आपण कशाला घ्यावं?
ते ना ठेवली काय करू, ते काही बोलले नाही.
फटके द्या तिला.
तिकडे म्हणलं चावी, ते म्हणजे चुप बस. ते ना.
त्याचं म्हणणं आहे की हे कुठं ते घरातच राहू दे. मग ओझ होतं का तुमच्या यायला मायला मग
नाही, आजीची आजी चाबी आहे, आजीकडे देऊन टाका.
तुमच्या इथं.
आय आई, नाना आले ना, त्यांची चाबी त्यांच्याकडे देऊन टाका.
पिसे करते तर
बरोबर, त्याच्या खिशातच आहे.
हा, नाही हरवलीच तर कुलूप तोडता येईल, मग जास्त काय लगे एवढं, राहू दे त्यांच्याकडेच. नाही का बाई? कुठं टाकली तू चाबी?
बाव चळून दिलंय मला, साऱ्यानंच बाव चळून दिलं. काय किती बाव चळून
लाईव काका येऊ का?
पाय ते.
दिलं?
कुठे करायली बाई तू? मांडी घालून बस ना.
पाणी ते.
इकडे आजी बसलेलं आहे.
हो.
मांडी घालून बस सानू, मांडी घालून बस ना.
मांडी मांडी घालून काय असल्या भिजत आहे का?
हा, भिजवता येते बघा. सगळं शिकती बघून, उंडा भिजवणं, भांडे घासणं, कपडे धुणं.
हो. ते देऊन टाकते आता 30 पाहुण्याला, ते
ते बघा,
देऊन टाकत नाही बाई मी, देऊन
40 पाहते ना, 30 देते म्हणते, आणखी 15 दिवसांनी देईन 20, 15 काही 25 रोहिणीची.
आम्हाला चांगलं भिजवता येत नाही हाय ना?
आम्ही ते भिजत येत.
हा.
पोळ्या पण करशील का?
पाहते भरोशावर काय म्हणते काय नाही.
पोळ्या करते.
कशा करते पोळ्या?
मग हे हिशोब बिशोब झाल्यावर पाहिन मग रोहिणी पाठवणार आहे.
अच्छा मम्मी, आता
आणि एक आवनीच्या मॅडम आल्या होत्या, त्यांना म्हणी आमचे व्हिडिओ बघत जा. इतकी हुशार झाली, मनानच म्हणली. कोणाला म्हणली का तू सानू?
आता काय भुकाने जास्त जसं बेसन केलं, भात होता
ए सानू,
जेवते पप्पा.
वाढण दिला आजीला, तर भात होता, तर ते भात गरम केला.
पप्पासाठी कोणासाठी करायला पोळ्या का ग? कोणासाठी करायली?
माझ्या पप्पा
झालं का?
हा, झालं.
करणार आहे तू?
मी कराले नाना.
आणि भाजी
नाना, मी कराले पप्पा.
का करायली?
स्वेटर मागं करा बरं.
थांब थांब थांब.
बघा, कोण काही शिकवलं नाही, फक्त पाहती.
बाई, पीठ दिसलं लावलेलं इथं लहानशा टोपल्यात घेते मी पोळ्या लावायला कवाशी पाणी त्याच्यात पाणी ओतलं.
आणि जिट्टू जिट्टू घालू देत नाही, पण बळजबरी घालायला लागते स्वेटर. जिट्टू राहू देत नाही दिवसभर, पण आज राहिले.
मी
आणि तू कुठं गेली होती का सानू?
नाही तर पाणी सांडायचं आले ना आधी.
तू कुठं गेली होती आईसोबत का ग?
हो.
कुठं
आता नको टाकू पाणी, आता नको टाकू, आता पडलं.
केंद्रात गेली होती. काय होतं केंद्रात?
बस झालं, बस झालं, तेवढं उंडा कर.
उंडा कर आता त्याचा, उंडा कर. पाणी नसते आता.
आता पाणी नको घेऊ त्याच्यात, भिजव आता ते तसंच.
दोन्ही हातान कर आता.
दोन्ही हातान कर.
मला लावू दे ना.
काय लावायचं?
हा हा, पाणी नसते लावीत.
पाणी नसते लावत आता, पोळ्या करायच्या त्याच्या.
दोन्ही हातान कर.
लावू दे ना.
हा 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 हा.
हा
जाऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. ऐकणार तर नाही, ऐकायली तर जरासं बी नाही. आता नुसती बडबड करायली.
बंद उठला ना आरतीला जा.
नाही नाही, देऊन टाका, जाऊ दे,
हा हा हा.
आता रोजची आरती 8ला म्हणजे या जा, पण आता कशाच कधी जाव
करू द्या तिला.
मम्मीला मग आमच्या बोल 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 बोल.
कधी नाही. बस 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 बस.
आता गोल चांगलं पूर्ण घेते, मिक्स करून घेते सगळं.
करून
हा, कोण शिकवलं का तुला करायचं?
संध्याकाळी सकाळी 8ला
आई आई ना.
आरती.
आई मी टाक.
आणि आज त्याचं चालू इकडं फोनवर बोलणं.
हा.
मला मी टाक ना.
मीठ टाका तिला, मीठ टाका.
टाकलं टाकलं.
अगं अगोदरच घेत असते मीठ.
टाकलं टाकलं.
मम्मी म्हण टाक द्या मी.
हा, आवर पटकन आवर, पोळ्या करायच्या आणखीन.
एक
अगं पोळ्या करायच्या.
हा.
टाकून.
आता नाही, आता नाही ते.
अगं बेसन पीठ आहे ते, ते पीठ नाही गव्हाचं.
हा, तेच कर आता. झालं आता.
टाका जरासं पीठ टाका ते, जाऊ द्या.
लय बडबड करते, बोलू देत नाही.
मम्मीला म्हण आईच्या आईच्या.
आणि बडबड तर अशी करायली कोणालाच बोलू देईना गल्लीत बी.
हा
बडबड बडबड चालूच आहे तिची.
हा हा. अगं इथं जेवायला बा त्याच्या संस्थेमधल्या मॅडम आलत्या, त्या नम्रताच्या याच्या पुरीच्या. तर त्या मॅडमला काय म्हणते, आमचे व्हिडिओ पाहा बरं मॅडम तुम्ही म्हणा.
हो, मनानच म्हणली, कोणी म्हणलं नाही तिला काही नाही.
त्या पुरी संगीत तिथं बसेल ती मॅडम.
म्हणे मला त्या मॅडमला भेटायचं आणि बोलली मग की नाही का आमचे व्हिडिओ पाहत जा आणि तुम्ही कुठं राहता. सानू कोणाला म्हणली का तू?
कोणाला म्हणली मॅडम?
टाकला
कोणाला म्हणली तू? कोणाच्या मॅडम होत्या त्या? मॅडम कोणाच्या होत्या?
ते दिवाकच्या.
जीविकाच्या. आणि काय म्हणली तू त्यांना?
आता
आ
आमचे व्हिडिओ पहा.
तसं म्हणली, मग काय म्हणले त्या तुला? काय म्हणले मग ते तुला? त्या काय म्हणल्या तुला?
पाहिजे म्हणे, पाहू म्हणे.
बरं पाहू म्हणे.
बघा अशा प्रकारे चालू आहे तिचा आता उंडा भिजून. आता पोळ्याला बसली की मी तुम्हाला दाखवलं.
नाही, बस बस आता उंडा करण पोळी टाकू.
आता गोल करते, पूर्ण पीठ घेन तिच्यात.
सगळं गोल कर.
आई मी
पाणी नाही.
पाणी नाही घेऊ, हे पीठ ते इकडचं इकडचं इकडचं.
आजी बसलेल्या आहे इकडं आणि इकडं आत्याचा स्वयंपाक चालू आहे.
त्या पोरीने येडं केलं आम्हाला.
अशा प्रकारे
नको ना.
कोण आहे? मी माझ्या पप्पा.
प्लेट कशासाठी?
दिना माझ्या पप्पा म्हणजे दी.
तिचे पप्पा म्हणले दे पीठ.
दिना बेसन पीठ. बेसन.
आ तू करणार आहे का?
मी चालल्या त्याच्या घरी.
मी येऊ का?
नको तू नको, ती म्हणते मी येऊ का?
तिला सगळं काम येतं, कपडे धुणं, भांडे घासणं, पीठ भिजवणं, पोळ्या बी लाटती ती.
हा, तिच्या माईच्या हातातून निष्ठत नाही बा.
दिना आई दिना दे ना, मी तुला करते.
हा, नीता
मी झोपा.
सगळं जर केलं तर काही होईन, पोरगी पुढच्या वर्षी ऐकायला बसली नाही.
मी दिना.
नीती सारखीच आहे ग ती.
दिना आई.
हो, नीता अशीच बावचळेल होती कामाला.
पण बडबड किती करायली ती, सगळ्या बायाला बोलायली ती गल्लीत.
आई दूध दिना दिना.
आणि डबल म्हणती कोणाला बी गुपचूप बसा तुम्ही.
आई दे ना. आई मोठं दी मोठं.
अगं तितकंच भिजव ना ते.
ते दिना.
आता मोठं मिळणार नाही तेवढा हुंडा करा.
मोठं मोठं ते होत नाही. मोठं ते होत नाही.
आता भाजी झाली का?
हा, झाली भाजी, जेवा.
ऐ,
आई मोठं होत.
काय केलं?
चल मला वाढ बरं. ऐ, वय बाजूला.
बेसन केलं.
मी आई.
उठ उठ उठ.
आमच्या इथं आज भंडारा होता दत्त जयंतीचा आहे की नाही केंद्रात, आणि इकडं पण होता
हा, केंद्रात. काय नाही, एवढी थंडी नव्हती म्हणा, पण
आई मम्मी आई. हात होते मी.
नम्रताच्या इथं.
झाले जास्त तिथे.
अरे अरे, इथे हातात जायचं आता.
तर दोन्हीकडं पण जेवायला होतं आम्हाला, पण आम्ही एकीकडंच म्हणजे इकडंच गेलो.
जा तिकडं.
काय नाही इकडे जा आता.
तुम्ही मम्मी.